आता येतोय? येस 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 आता येतोय क्लिअर आवाज? येस, येतो मी. ग्रुप बी अंदाज घेऊ आपण. ग्रुप बी मेन्सची तयारी करायसाठी काय ऑप्टिमम स्कोर लागतो, म्हणजे त्या स्कोरच्या वर जर आमचे मार्क असेल, बरोबर आहे, तर आम्ही ते केलं पाहिजे का? Clear clear clear, yes, चालेल. मग आता आपल्याला एवढं आहे की ही परीक्षा झाली आणि ही परीक्षा तुलनेने गेल्या वर्षी जे आपल्याला बासष्ट पॉईंट पाच वर कट ऑफ घेऊन गेला होता त्या मानाने हा पेपर काय होता, कठीण होता. यावेळेस पेपर कठीण होता. कठीण पेपर का झाला? आणि मग आता तुम्ही अकरा जानेवारीचा पेपर देताय, त्या अकरा जानेवारीसाठी आता राहिलेच दिवस किती, सहा सात आठ नऊ दहा, एक पाच दिवस तुम्हाला तुमचा असणारा जो काही माइंडसेट पाहिजे या सगळ्यांचा विचार करता. आणि आता आपण हा आयोगाला आपण हे अपेक्षित करून धरलं पाहिजे की आयोग आयोग पेपरमध्ये जे विषय आपल्या हक्काचे असतात, जे कायम सोपे सोपे विचारले गेलेले विषय, त्या विषयांमध्ये सुद्धा आयोग काय करू शकतो, थोडं लेंदी क्वेश्चन, जसा भूगोल होता जसं गणित किचकट होतं, गणित काय केलं आयोगाने, किचकट केलं, कारण की एका तासात थोडंसं लेंदी पेपर, त्यात गणित किचकट, करंट ऑलरेडी प्रचंड वेळ घेणारा हा नेहमीचाच, करंट हा प्रचंड वेळ घेणारा नेहमीचा विषय आहे, तर त्याच्यामुळं टाइम मॅनेजमेंट होत नाही, त्याच्यामुळे टाइम मॅनेजमेंट झाला नाही, ते प्रेशर आणि मग त्यात ॲक्युरसी येत नाही आणि पेपर लेंदी किचकट, फॅक्च्युअल पण किचकट असा पेपर असं ते होतं. त्याचा थोडासा आपण आढावा घेऊया. Is it clear? मग मी पुढच्याकडे येतो. आता बघा, ही परीक्षा आपल्याला सर्वांना माहित आहे का आत्ताचा हा पेपर आम्ही काय करतो, कठीणच होता, हा हार्ड होता, बरोबर आहे. तुम्ही ज्यांनी ज्यांनी पेपर दिला त्यांना कळतंय, यात पेपर अटेम्प्ट जो व्हायला पाहिजे तो अटेम्प्ट होण्यासाठी अडचण झाली. किती अटेम्प्ट करायचा, कारण की क्वेश्चन मधनं लवकर समोर सरकत नव्हतं. मग हा पेपर का, कसा, कशामुळे आपल्याला काय होऊ शकतो, कठीण वाटला किंवा हार्ड गेला, तर आपल्याला सर्वांना माहित आहे की आपलं जे हक्काचं भूगोल आहे, बरोबर ना, हे तुलनेने थोडं काय आलं होतं आपल्याला, काय आलं होतं, थोडंसं लेंदी होतं, बरोबर आहे. त्यात तर दोन ते कृषीचेच प्रश्न होते, लेंदी होतं जे अपेक्षित नव्हतं. त्यानंतर स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन्स होते. याच्यानंतर भूगोलानंतर परत गणित जे आहे, गणित बुद्धिमत्तापेक्षा मी काय म्हणतो, गणित, अंक गणित हे किचकट होतं. म्हणजे एका गणितात त्यांनी काय केलं होतं, मिक्सिंग केलं होतं, दोन दोन याचे हे टाकायचे, दोन प्रकार एकत्र मिक्स करायचे, असं ते किचकट केलेलं होतं, हे लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर पॉलिटी हे कायम लेंदी असतं, तर polity as it is lengthy होतच, तुलनेने थोडंसं इकॉनॉमिक सोपं होतं, बरोबर, हिस्ट्री सोपं होतं आणि सायन्स तुलनेने काही सोपं होतं गेल्या वर्षीपेक्षा असं होतं. पण एकूण पेपर काय होता आपला लेंदी, त्याच्यामुळं कुठेतरी तुमचं टाइम मॅनेजमेंट झालेलं नाही आणि त्याच्यामुळं हा पेपर कठीण होता. याचा मेरिट किती लागेल, खरंच एवढा लागेल का? मी मेरिटवर बोलणार नाही फारसं, विद्यार्थ्यांचे जे काही स्कोर विद्यार्थी पाठवतात आहे, पण माझा एक अंदाज असा वाटतोय मला की पंचावन्नच्या आसपास, बरोबर ना, किंवा पंचावन्न प्लस काय लागेल याचा मेरिट लागेल. मुलांचे स्कोर निघतात, मुलांचे स्कोर निघतात. आता याच्यात तुलनेने जागा ऍड होणार आहे असं म्हणतात. काय म्हणतात आहे, एक दीडशे जागा ऍड होणार आहे. काही अशी एक चर्चा आहे का एस आर सब रजिस्ट्रारच्या ज्या जागा आहे, बरोबर ना, एस आरच्या एकूण शहाऐंशी किंवा छप्पन्न जागा त्या ऍड होणार आहे. अशा जागांची काय होणार आहे, याच्यात वाढ होणार आहे. त्याच्यामुळे जागा जरी वाढल्या पण मला वाटतं मेरिट काय लागेल, हे वरचंच लागेल, असं भाग लक्षात घ्यायचा आहे, बरोबर आहे. हा टाइमच झाला नाही कारण पेपर काय होता, लेंदी होता. मग आता मला एकच सांगायचं आहे, आता तुम्ही म्हणाल सर झाल्यावर कसं बोलायचं, झाल्यावर किती बोलणार, कारण की पेपर झाला आता बोलून फायदा पण नाहीये. आता आम्हाला अकरा जानेवारी करायचं आहे, मग अकरा जानेवारीचा पेपर काय होईल, तर मला फक्त एक तुम्हाला मी ग्रुप सीचा पेपर इथं गेल्या वर्षी आणलाय, तुम्ही ज्यांनी बघितले असेल, ज्यांनी दिलं असेल त्यांना माहित आहे, गेल्या वर्षीच्या ग्रुप बी पेक्षा चोवीसचा ग्रुप सीचा पेपर कठीणच आहे.
ग्रुप बी पेक्षा ग्रुप सीचा पेपर काय कठीण आहे. मेरिट भले त्याचा अठ्ठावन्न वगैरे काहीतरी लागलं असेल, बरोबर आहे, त्या जागा कमी होत्या वगैरे वगैरे, दोन हजार तेवीसचा एकदम जागा कमी होत्या, त्या भरती निघाली होती तेव्हा ते एकोणीस वीस वर मेरिट आलं होतं, तो विषय नाहीये, बरोबर. पण आता ग्रुप सीचा पेपर काय तुलनेने कठीणच आहे. कठीण इन the sense काय, तोही लेंदी आहे, त्याचे गणित काही सोपं नाही आहे. ग्रुप बीचं गणित गेल्या वर्षी सोपं होतं, हा ग्रुप सीचा पेपर आहे. या गणितामध्ये इंटरप्रिटेशन, जो डेटा दिलाय ना डेटा, तो डेटा वाचून त्या डेटावर विचार करावा लागतो, तो डेटा परत टॅली करावा लागतो आणि गणित सोडवावं लागतं, तिथं टाइम कन्झ्युमिंग आहे. याच्यातलं सुद्धा पॉलिटी, बरोबर ना, कुठल्या याच्यातल्या सुद्धा पॉलिटी काय लेंदी आहे, याच्यातले सुद्धा करंट लेंदी आहे, मी गेल्या वर्षी म्हणतो आहे. बरा, हा महाराष्ट्र सहकारी अधिनियम एकोणीसशे साठ नुसार खालीलपैकी कोणते सहकारी संस्थेचे आकर्षण करण्याचे उद्देश नाहीत, हा प्रश्न बघा किती मोठा आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यामुळे इकॉनॉमीमध्ये काही कर येताना लेंदी प्रश्न टाकले आहे. मग आता तुम्हाला काय करायचं आहे असं मी म्हणेल, आपण आता पहिला फोकस जर तुम्ही अकरा जानेवारी देताय, तुम्ही तुमचा mind state mind set stable ठेवा. मी असं म्हणेल की एका पेपरनी एका पेपरनी फारसं आपण लगेच आपण आकलन बदलवायला नाही पाहिजे, का एका पेपरमुळं इथं फार काही वेगळा भाग घेऊन येणार आहे. माझं असं म्हणणं आहे तुम्हाला की आता सहा, सात, आठ, नऊ आणि दहा हे लक्षात घ्यायचं आहे. इथं मी परत तुम्हाला काही झालं तरी जॉग्रफी, पॉलिटी, शॉर्ट हिस्ट्री आणि शॉर्ट इको आणि प्लस मॅथ्स आणि मेंटल ॲबिलिटी याला तुम्ही जास्तीत जास्त रिवाइज करण्याचा प्रयत्न करायचा आहे, याच्यावरच जोर द्या. लक्षात घ्या, तुम्ही अशी काय तुम्ही असं म्हणू नका भूगोलाचा पेपर जरी टफ होता किंवा भूगोलाचा लेंदी जरी आला, पण बहुतांश लोकांना भूगोलाचे दहा पैकी आठ किंवा दहा पैकी सात तर आरामात सुटलेले आहे. ज्यांचा पॉलिटी वाचून झाला, ज्यांचा पॉलिटी पूर्ण कव्हर झाला, कारण पॉलिटी लेंदी असतं तर त्याच्यामुळे पॉलिटीमध्ये पण मार्क्स पडलेले आहेत. ते पॉलिटीमध्ये काही फार ट्विस्टिंग नसतं, हे लक्षात घ्यायचं आहे. पॉलिटी काही ट्विस्टिंग नाहीये फार, पॉलिटी कायम रुटीन प्रश्न असतात. ट्विस्ट केला त्यांनी भूगोलात, ट्विस्ट केलाय गणितात, हा एक भाग आपण लक्षात घेऊया, बरोबर आहे. Is it clear? So इथं तुम्हाला तुम्ही आता एका याने लगेच हा पेपर असा झाला म्हणून तुमचा माइंडसेट जो आहे, मी इतकंच सांगतोय, तो बदलू नका. दुसरी गोष्ट, तुम्हाला पेपरचा अंदाज घेणं गरजेचं आहे. अंदाज कधी एका मिनिटात दोन मिनिटात अंदाज घेता आला पाहिजे. पेपर हातात घेतल्या घेतल्या, कारण की मग आपण ते पॉझिटिव्ह माइंडनी पेपरला हँडल करतो. आम्हाला काय वाटलं का पेपर नेहमीप्रमाणे येईल, आमचा माइंडसेट, आणि जेव्हा आम्ही गणित बुद्धिमत्तावर पोहोचलो त्याच्यात गणित किचकट, गणित वेळात सुटत नव्हतं, त्यात बुद्धिमत्ता परत दुसरा राऊंड, कारण की मला अटेम्प्ट करायचा आहे, मी ठरवून गेलोय पंच्याऐंशी नव्वद अटेम्प्ट करायचा, ते अटेम्प्ट करण्यासाठी तो माइंडसेट काय होता माझा, तसं नाही. आता पहिले तुम्हाला पेपर प्लीज हे बा, या पेपरची पण लेंथ चाळीस पेजेसची आहे, जुनी लेंथ पण चाळीस पेजेसची आहे. आयोग काय करतं, चाळीसच्या वर पेपर काढत नाही, म्हणजे याचा अर्थ what ever कुठला ना कुठला विषय आयोग काय करताय, कमी जास्त करताय, हे लक्षात घ्या. आणि ते एक सूत्र आहे.
ते काय एक सूत्र आहे की दोन तीन विषय ॲव्हरेज काढायचे, दोन तीन विषय अबव्ह ॲव्हरेज न्यायचे, जेणेकरून तो पेपर काय होतो, बॅलन्स होतो. पण आपल्या हक्काचे विषय, उदाहरणार्थ परत परत सांगतोय भूगोल किंवा अंकगणित किंवा बुद्धिमत्ता, इथं सगळा आपला कस लागतो. म्हणून तुम्हाला हा विचार करायचा. पण हा माइंड सेट करताना मी एवढंच म्हणेल की आता ग्रुप सी ला तुम्ही काही करून पहिला एक मिनिट तुम्ही पेपरचा अंदाज घ्यायचाच आहे. अंदाज म्हणजे काय, तुम्हाला पटकन स्कॅन करता आला पाहिजे, ती तुम्हाला करताय, तुमचा अभ्यास तेवढा असतो, तुम्हाला समजतं की पेपर कसा आहे, कठीण आहे, लेंदी आहे, किचकट आहे, खूप जास्त फॅक्च्युअल आहे. कारण की मग तो तुम्हाला अंदाज आला की तुम्हाला पेपरमध्ये स्पीड कसा ठेवायचा, कुठल्या स्पीडनी पेपर कव्हर करायचा हा अंदाज येतो. नाही तर मग आपण थरोली गेलो स्लो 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 आणि शेवटी एकदम कठीण विषय लागला, गणित बुद्धिमत्ता लेंदी लागलं, मध्ये आणखीन काही, तर मग आपल्याला थोडी गडबड होऊन जाते, टाइम मॅनेजमेंट चुकतं, हे लक्षात घ्यायचं आहे. सो प्लीज माझं हे सांगणं आहे तुम्हाला की तुम्ही हा पॉइंट काय करायचा इथं जास्त कव्हर करायचा आहे, बरोबर ना सर? मॅथ्स अँड रिझनिंगमध्ये अकरा मार्क आले, परंतु जीएस नऊ प्रश्नांमध्ये सिली मिस्टेक झाल्या. ओके महेश, पण लक्षात घ्यायचं आहे आपल्याला मॅथ्स अँड रिझनिंग किती टार्गेट आहे, खूप चांगले मार्क आहे तुला, तेरा प्लसच टार्गेट ठेवायचं. किती? तेरा प्लस इथे येऊ शकतात, पण तुझ्या जीएस मध्ये म्हणतोय तू सौ सिली मिस्टेक, सिली मिस्टेक ठीक आहे, तुझा पहिला अटेम्प्ट असेल, मी अपेक्षा करतो तू क्लास बॅचला आहे, तुम्ही आता पहिला अटेम्प्ट दिला म्हणून तुम्हाला ते गडबड झालेली असेल, पण अकराचा जर तुम्ही फॉर्म भरला असेल ती गडबड होऊ देऊ नका, हे लक्षात घ्यायचं आहे. Is it clear? हे लक्षात घ्यायचं आहे. आयोगाचे की बुधवारी, बुधवारी चान्स आहे उद्या, म्हणजे उद्या बुधवार आहे आयोगाची की येण्याची. आता फक्त मी एक सांगतोय की आता तुमचा परत परत प्रश्न येतो सर याचा कट ऑफ काय असू शकतो, पेपरची लेवल तर टफ होती, मग कट ऑफ खाली येईल का, कट ऑफ पन्नास पर्यंत येईल का? नाही, मला पन्नास तुम्ही लक्षात घ्यायचं आहे, हा कट ऑफ पंचावन्न प्लस राहील असा अंदाज येतोय, असा अंदाज येतो आहे पंचावन्न, माहिती आहे छप्पन राहील का एकोणसाठ राहील का साठ राहील. कारण काय होतं, हा कट ऑफ किती असला, पेपर टफ जरी असला तर जे विद्यार्थी आहे रिपीटर्स, लक्षात घे तुम्ही, रिपीटर्स एमपीएससी याच्यामुळं हा मेरिट काय जातो, वरच जातो, कारण जागा तुलनेने कमी आहे. फार मोठी ऍड होती का, फार जास्त जागा होत्या का, नव्हत्या ना जागा, नंतर आपले पीएसआय चे ऍड झाले त्याच्यात, बरोबर आहे. तर त्याच्यामुळं मुलांना मार्क्स आहेत का, मार्क्स आहे. ऍव्हरेज मला मुलांचे मार्क्स जे दिसत आहे ते ऍव्हरेज मुलांचे मार्क्स लक्षात घ्यायचं आहे, अठ्ठेचाळीस ते बावन्नच्या आसपास भरपूर मुलं सापडलेले आहे. जे जे मला मार्क टाकतात म्हणजे मुलांचे मेसेज येतात किती, अठ्ठेचाळीस ते बावन्न, माझा अंदाज आहे या तर रेंजमध्ये मग मेरिट येणार नाही, याच्या पुढे जाईल, म्हणून मी किती म्हणतोय पंचावन्न प्लस जाण्याचे चान्सेस आहे. पण आता तुम्ही लक्षात घ्यायचं आहे, तुम्हाला अभ्यास करताना तुम्हाला मी कायम म्हणजे हे बऱ्याच वेळा तुम्ही ऐकलं असेल, अभ्यास करताना या अंदाजावर या कटऑफवर अभ्यास करायचा नाहीये, तुम्हाला अभ्यास करायचा. तुमची परत ही दिशा काही बदलू नका. पूर्व झाली तुम्ही अकरा जानेवारी द्या, पूर्व नंतर परत तुम्ही मुख्यचा अभ्यास करा, तुम्ही मुख्यचा अभ्यास करा, बरोबर आहे. फक्त आता होईल काय, मुलांचं म्हणणं काय असते, काही मेसेज असे आहे, सर आता हा तर अटेम्प्ट गेला, मग मी बारा जूनची किंवा चौदा जुलैची तयारी करू का, बरोबर ना. माझं म्हणणं आहे तुमचा स्कोर तर चेक होऊ द्या, उद्या की उद्या स्कोर चेक उद्या चाळीस आहे, पंचेचाळीस आहे, या स्कोर मधनं जीएस मध्ये काय इम्प्रूव्ह करायचं हे बघावं लागेल. आणि मग सोबत ज्यांनी चाळीस पंचेचाळीस पर्यंत स्कोर काढलेला आहे त्यांनी प्री प्लस प्रीचा पण अभ्यास करावा लागेल आणि सोबत त्यांना मराठी करावं लागेल, कारण की त्यांनी चाळीस पंचेचाळीस पर्यंत आलं त्यांना इम्प्रूव्ह करायचं आहे, त्यांना पंधरा मार्काचं साठ पर्यंत जाण्यासाठी इम्प्रूव्ह करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. इम्प्रूव्ह होते. तुमचा जो अभ्यासाचा आता टेम्पो सेट झालेला आहे तो ब्रेक होऊ देऊ नका. हे आता आपलं आठ दिवसाआधी आंदोलन झालं, आयोगाने किंवा सरकारने तो निर्णय घेतला नाही आपल्या बाजूने, त्याच्यामुळे परत आठ दहा दिवस आपली मानसिकता पूर्ण डिस्ट्रॅक्ट झाली होती आणि त्याच्यात हा आयोगात आयोगाचा पेपर आधीच सेट झाला होता, पण हा पेपर जो होता हा आयोगाने लेंदी स्वरूपाचा काढला. दोन हजार चोवीसचा पेपर ज्याचा कट ऑफ साडे बासष्ट लागला, तुलनेने सोपा पेपर होता फार. त्यावेळेस आपल्याला अपेक्षा होती की आयोग रुटीन रुटीन पेपर काढतं, पण आयोगाने यावेळेस काय केला, चेंज केला. चांगला आहे ते, उलट असं काही चेंज व्हायला पाहिजे हे लक्षात घ्या. शेवटी पण आउट ऑफ the box नाही आहे. आयोगाने आकडेवारींचा विचार केलाय, आयोगाने तुमचं इकॉनॉमीमध्ये ज्याला आपण सर्वे म्हणतो, सर्वेमधल्या बऱ्याच गोष्टी आयोगाने त्यात इकॉनॉमीमध्ये उचलल्या टाकलेल्या आहे. किंवा ते जे नागपूरचं आपलं हे आहे काय खनिज महामंडळ आहे नागपूरचं, डायरेक्टरेट ऑफ the खनिज महामंडळ, त्याची आकडेवारी आयोग विचारायला लागलेला आहे. मागच्या पेपरमध्ये विचारलं, या पेपरमध्ये पण विचारलं. त्याच्यानंतर लोकसंख्या जेव्हा आयोग विचारते, तरी लोकसंख्येचा पेपर आता सोपा होता. सी मध्ये लोकसंख्येचे जे काही प्रश्न आहे हे थोडेसे स्टॅटिस्टिक म्हणजे तुमचे असणारे आकडे जे आहेत त्या आकड्यांवर आधारित आणि आतले प्रश्न विचारले, जे आपण वरचे तीन खालचे तीन वाचतो, आतले प्रश्न विचारले लोकसंख्येचे. मग थोडंसं मी असं म्हणेल ह्या गोष्टी तुम्ही ब्रशअप करून जा, या गोष्टी काय करून जा, ब्रशअप करून जा, जेणेकरून तुम्हाला काय येईल तो अभ्यासाचा हे होईल. फक्त लक्षात घ्या, याच्यात तुम्ही मी आज असंच करेल असंच झालं पाहिजे असं आपण डिसाईड करू शकत नाही. अकॉर्डिंग टू या गोष्टी आपल्याला प्रिपेअर करायचं आहे, आपल्याला दोन तीन वेनी मेंटल प्रिपेअर असणं गरजेचं आहे. पेपर इझी आला, पेपर ॲव्हरेज आला, पेपर टफ आला, फक्त हा अंदाज पहिल्या एका मिनिटात आपल्या नजरेत समजणं गरजेचं आहे का पेपरची लेवल काय, त्याप्रमाणे मग पेपर डील करता येईल, हे लक्षात घ्या. आणि मी सांगितलंय की हे जे सहा सात आठ नऊ दहा हे जे दिवस आहे हे वाया घालू नका, फार विचार करू नका, आता झालं गेलं ते झालं, हे द्या सोडून तुमचा फोकस आता या रिव्हिजनवर पाहिजे. ही रिव्हिजन करून तुम्ही पुढे पुढे सरकत जा.
Is it clear? अशा अँगलने तुम्हाला तो पूर्ण विचार करायचा आहे. येस, माझं म्हणणं आहे ते जो मी की मला जे मेसेज आहे तेव्हा मी सांगितलं आहे, मला असं नाही सत्तावनचे मेसेज आहे, मला एकोणसाठचे मेसेज आहे, पण मोस्ट ऑफ the messages काय विद्यार्थ्यांचे ज्यांनी आता अंदाज आता कुशावरून काढले, क्लासवरनं काढले. माझं म्हणणं आहे थांबा, उद्या आयोगाची की उद्या आयोगाची की आल्यावर आपल्या लक्षात येईल ना, हे क्लासेसच्या कीवरनं आपण काढतोय, उद्या आयोगाची की आल्यावर आपल्याला अंदाज येईल खरा, मग त्याच्यानंतर परत मुलांचे स्कोर येतील आणि मग एक अंदाज घ्यावा लागेल आपल्याला कट ऑफ काय लागतो काय नाही, त्याच्याहून हे लक्षात येईल. Is it clear का? So please keep it your mind, बरोबर ना? अशा वेळी तुम्हाला ते करायचं आहे. हे आता ज्या विद्यार्थी दोन हजार सव्वीसची तयारी करतात नवीन, त्यांच्यासाठी जस्ट सांगून ठेवतोय की नवीन बॅच जर करायची असेल तर नाईन आपली नवीन बॅच आहे, इंटिग्रेटेड बॅच आठ महिन्याची online offline, nine one five eight four seven nine one nine one त्याचा हा नंबर आहे. ही एकोणवीस जानेवारीला याच्यातला नवीन सब्जेक्ट स्टार्ट होईल इकॉनॉमी, इथून तुम्ही ही बॅच परत जॉईन करू शकता, ज्यात आपलं टार्गेट आहे बारा जून, हे पण इथं लक्षात घ्यायचं आहे. Is it clear? So please माझं असं म्हणणं आहे आता तुम्ही दोन हजार सॉरी अकरा जानेवारीला फोकस करा, फार जास्त विचार करू नका की आली की आपला माइंडसेट जातो. अकरा जानेवारी झाल्यानंतर मी परत म्हणतो अभ्यासाच्या कॅटेगरी करून ठेवा. तुम्ही लक्षात घ्या, ज्यांचे चाळीस पंचेचाळीस पंचावन्न वाल्यांनी ते मेन्सचा अभ्यास करायचाच आहे, बरोबर आहे, पंचावन्न वाले मेन्स. पण मला माहिती आहे असा चाळीस पंचेचाळीस पन्नास पर्यंत जरी तुम्ही आले, तुम्ही लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला पूर्व प्लस मराठी असा अभ्यास करावा लागेल. याच्या खालच्यांनी सगळ्यांनी मी परत परत म्हणतो तुम्ही पूर्वचा अभ्यास करा, कारण की जे चाळीस आत्ता स्कोर कव्हर झाला नाही त्यांना मराठीपासून सोडून द्या, तुम्ही प्रीलाच टार्गेट करा, कारण की पुढच्या पाच महिन्यात पुढची प्री आहे. So don't break your tempo, बरोबर? तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवा, तिथं तुम्हाला निघते. आणि शॉर्ट अभ्यास करू नका, फक्त परीक्षेपुरता, फक्त आत्ताच्या प्री पुरता असा अभ्यास करायचा नाहीये, तो थोडा इंटिग्रेटेड अभ्यास करायचा, तर आपल्याला जास्त उपयोग होतो. हा पण पॉईंट लक्षात घ्यायचा आहे. <coughs> येस, क्लिअर का सर? हिस्ट्री आणि पॉलिटीसाठी मॅरेथॉन घ्या सर. माझं म्हणणं हिस्ट्री आणि पॉलिटीचं मॅरेथॉन आता नाही होत नऊपर्यंत, कधी अकरापर्यंत. ऑलरेडी फॅकल्टी थोडा एंगेज आहेत, बरोबर आहे, पण ते हुशारने घेतलं असतं आपण आणि बाकीच्या लेक्चरचा लोड आहे म्हणून तसं ते घेता नाही आलं. ओके, सो नाही तर घेतलं असतं, असं काही नाही घ्यायला. मेन्स तर घेतो मी Strategy लेक्चर. माझं म्हणणं की उद्या थोडी की आली ना, कट ऑफ थोडेसे, म्हणजे कट ऑफ म्हणण्यापेक्षा तुमचे स्कोअर शार्प होतात. आता मीच तुम्हाला सांगतो, आयोगाने ते जे दिलेलं आहे कुठलं पाणलोट क्षेत्र, त्यातलं आयोग कसं उदर उत्तर कदाचित फक्त ते एक देते का ए बी असे दोन्ही देते, ते आपल्याला let's check check ते काय करायचं आहे ते चेक करायचं आहे. ते उद्या की आली की आपलं ते चेक होईल. Is it clear?
मी आत्ता सांगू शकत नाही, प्लीज. तुम्ही <laughs> फोर्टी सेवन फिमेल, बरोबर ना? एनी चान्स, मला असं म्हणायचं आहे, yes, there is lots of chance. तुम्ही सोडू नका परीक्षा. कसं असतं, आता सांगितलं एकाने सांगितलं की एखाद्या सरांचं ऐकलं मी पन्नासच्या वर लागणार, एक्कावन्नच्या वर लागणार, तुम्ही तुमच्या स्ट्रॅटजी चेंज करा, करू नका स्ट्रॅटजी चेंज. माझं म्हणणं आहे परत हे बा, ज्यांनी आता ही पूर्व परीक्षा दिली, प्लीज मी परत परत रिपीट करतो, ज्यांचा सगळ्यांचा चाळीस प्लस स्कोर आहे, मी त्यांना प्रत्येकाला म्हणतोय तुम्ही मराठी आणि जीएस असं कॉम्बिनेशनने अभ्यास करा, बरोबर आहे, टिल रिझल्ट. मी काय म्हणतोय, रिझल्ट, बरोबर ना, असा तुम्ही अभ्यास करा. आफ्टर रिझल्ट या चाळीस वरनं तुम्हाला साठ वर जायचंय, वीस मार्काचं इम्प्रुव्हमेंट करायचंय, तुम्ही करू शकता, बरोबर आहे. पण तुम्हाला ही स्ट्रॅटेजी ठेवा असं माझं म्हणणं आहे. मग फक्त आता सर फोर्टी सेव्हन आले, पूर्ण मेन्स करू का? What is the पूर्ण मेन्स? मराठी, इंग्लिश आणि तेरा मार्क, बाकी जीएस तोच आहे, बाकी जीएस तोच आहे. So Marathi plus G S improve करा, लक्षात घ्यायचं आहे. बट ऑब्विस पंचावन्न वाला काय करेल, हा मराठी पण करेल आणि इंग्लिश पण करेल, कारण की याला शुअरिटी काय आहे ते थोडीशी याच्या बाजूने जास्त आहे. आपण हे सांगू शकत नाही पंचावन्न प्लस लागेल का, माहित नाही, साठ प्लस पण जाईल, काही सांगता येत नाही. सांगा, अंदाज सध्या बिघडतात आहे, आयोगाचे आपले अंदाज हे बसत नाही एक्झॅक्ट, दोन चार मार्क काय, दोन चार म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. सो त्यावेळी तुम्ही विचार करा असं मी म्हणेल. तीनशे पाच मेन्स मध्ये किती मार्क सेफ आहे? चारशे आउट ऑफ तीनशे दहा प्लस टाकायचं टार्गेट, तीनशे काही करून तीनशे, मिनिमम तीनशे, तीनशे पाच, तीनशे दहा, म्हणजे मग तुमच्या काय मनाजोगते पोस्ट आहे तिथपर्यंत तुम्ही पोचाल. सर सहा जून दोन हजार पंचवीस बॅचच्या इकॉनॉमिक पण होणार? येस, इकॉनॉमिक होणार आहे ना तुमच्या पण बॅचला इकॉनॉमिकला इथे ऍड करणार ना आता, कधी कुठली कुठली आपली मी दाखवेल ना एकोणीस जूनला, त्यात ऍड करणार अभिजित, येस त्या बॅचमध्ये ऍड करणार. M P S C study sir mains चारशे आउट ऑफ, सांगितलं मी तीनशे प्लस, पण तीनशे दहा टार्गेट ठेवायचं. Most of the safe post पण मिळून जाते, मोस्ट ऑफ the post निघून जाते. क्लिअर? सो प्लीज तुमच्या आत्ताचा माइंडसेट या दिवसातला हा महत्वाचा आहे, लक्षात घ्या. अकरा जानेवारी आहे, लगेच चार जानेवारी नंतर तुम्ही सगळी स्ट्रॅटेजी बदलू नका, बदलणं शक्य नाही आहे. भूगोल, गणित, बुद्धिमत्ता, पॉलिटी, ट्रॅडिशनल इकॉनॉमी आणि सोपं असणारं आपलं हिस्ट्री, याला जास्तीत जास्त रिपिटेशन आणि याला जास्तीत जास्त भर द्या. आणि पेपर हातात आलेला एक मिनिटात पेपरचा अंदाज घ्यायचा आहे, पेपर काय लेवलचा, असा पेपर फिरवणारा असला, असा लेंदी असला तर आपल्याला टाइम कन्झ्युमिंग असला, आपल्याला पेपर कव्हर होणार नाही, अटेम्प्ट होणार नाही, मग आपल्याला लक्षात येईल किती स्पीड करायचा आहे, पेपर अटेम्प्ट कसा करायचा, हे आपल्यासाठी महत्वाचं आहे. म्हणून त्या पेपरचा अंदाज घेणं काय गरजेचं आहे. सो अशा प्रकारे आपल्याला अकरा जानेवारीला फेस करायचं आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. Is it clear? Yes. थांबूया मग. मी जस्ट कालचा पेपर झाला, मुलांचे मेसेज आले म्हणून आपण आत्ताचं लेक्चर घेतलं.
राज्यसेवेचा आज संध्याकाळी लेक्चर आहे, पण मी सांगतो Combineच्या मुलांनी राज्यसेवा बघू नका, कारण की दोन वेगवेगळ्या वेळाने स्ट्रॅटर्जीचा अभ्यास करावा लागतो आपल्याला, Combineला शॉर्टमध्ये करावा लागतो. फक्त मी एक पुढचा उद्या परवा एक लेक्चर घेईल, कारण की काय मुलांचे असे मॅशन असे आहे, दोन हजार सव्वीस मी राज्यसेवा प्री करू, मेन्स करू, काय सोडून देऊ राज्यसेवा, का मी Combine करू, बरोबर ना? की राज्यसेवा करायचं दोन हजार सत्तावीस काही पर्याय आहे का, त्याच्या आधी होईल का, what ever असे, तर त्याच्यावर आपण बोलूया नक्की, हे लक्षात घ्यायचं आहे. Amit, yes, very good, congrats. मी तुला म्हणेल सिक्स्टी थ्री, तू डोळे बंद करून मेन्सच्या मागे लागायचं तोडून. अभी नहीं तो कभी नहीं बेटा, ध्यान में रखना. हा पेपर तुझ्यासाठीच होता, मी असंच सांगेल तुला, मी काय पेटवत नाहीये, पण आता तू पूर्ण फोकस, जे आयुष्यात केलं नाही एवढा अभ्यास, जेवढा आयुष्यात तू इनपुट दिला नाही तेवढा, जेवढा तू आयुष्यात डिसिप्लिन नाही तेवढा डिसिप्लिन हो, कारण की हा टाइम तुझाच आहे आणि you will crack crack. एकदा मेन्स दे, हे टार्गेट अचीव कर, एक तरी पोस्ट शंभर टक्के best S T I S O. जर एस आरच्या जागा झाल्या, तुम्ही लक्षात घ्या, जर एस आर ऍड झाल्या तर सगळीकडे चर्चा आहे, एस आर गॅझेटेड होणार आहे, सब रजिस्ट्रारला गॅझेटमध्ये टाकणार आहे पुढच्या दोन हजार सव्वीस मध्ये एक जी आर काढून. त्याच्यामुळे जर यावर्षी एस आर ऍड झाल्या तर याच्यासारखी सुवर्ण संधी नाही आहे. एस आर ला इंडिपेंडंट ऑफिस असतो, दहा ते बारा लोकांचा स्टाफ असतो, सब रजिस्ट्रार, ओके, तो त्याच्या त्याच्या ऑफिसचा तो बॉस असतो. एकूण पाचशे शेहेचाळीस का पाचशे, मी एक लेक्चर घेतलंय जुनं, त्यात मी दाखवलंय किती जागी ते ऑफिसेस आहेत, किती जागी एस आर नोंदणी, बरोबर ना, हे महत्वाचं आहे. सो खूप चांगलं, मला अमित गोलरनी टाकलेलं आहे, खूप खूप best, wish all the best. पूर्ण फोकस कर, पूर्ण याला फोकस करून तू आता काय कर, मेन्सला कर आणि ताकद लाव, पूर्ण ताकद लाव. ताण भूक सगळं विसरायचं, अक्षरशः म्हणजे विसरायचं. समोरचे साडेतीन महिने पूर्ण, आणि काही कर, हे बा पेपर किती फिरला, पेपर कुठे गेला तर आहे, हे बा या चौकटीच्या बाहेर एमपीएससी जात नाही. नव्वद टक्के त्या चौकटीतनच प्रश्न येतात, ती चौकट आपली पूर्ण क्लिअर करून ठेवायची, हे लक्षात घे. चालेल, थांबूया मग. सर दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची बॅच मराठी इंग्लिश कधी चालू होणार आहे? तुमची आता अकरा जानेवारी चालू करतो आपण महेश, अकरा जानेवारी, कारण मुलांचं का तुम्ही सगळे प्रीच्या मागा लागतात, नवीन असले तुमची बॅच संपली नाही संपली तरी तुमचा विचार काय असतो, प्री देऊया. अकरा जानेवारी झालं की मग आपण मराठी आणि इंग्लिश स्टार्ट करूया. अकरा जानेवारीपर्यंत थांबलो होतो आपण, चालेल मग थांबूया. Wish you all the best. भेटूया परत दुसऱ्या लेक्चरमधनं किंवा कंटेंटच्या लेक्चरमधनं. अकरा जानेवारी focus, wish you all the best करा. जे अकरा जानेवारी देत आहे, जे आता सव्वीसची तयारी करताय, समजा बारा जूनची चौदा जुलैची, त्यांनी त्यासाठीचं त्याच्यानंतर बॅचचे विद्यार्थी I hope तेरा जानेवारीला आपल्याला भेटायचं आहे. मी तुम्हाला टास्क दिलं होतं स्टेट बोर्डाचं, I hope तेरा जानेवारीपर्यंत तुमचं ते कंप्लीट झालं असावं, जिथून आता तुम्हाला पॉलिटी आणि जॉग्रफीच्या रेफरन्स बुककडे जायचं आहे. सोप्या रेफरन्स बुकनं आपण आपला अभ्यास चालू करणार आहे. एव्हरीबडी थांबूया मग. Yes, thank you so much. थांबतो, thank you.